नमस्कार, Ratnaja's recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत. शहाळं प्यायला खूप आवडतं, पण थंडी असल्यामुळे पिता येत नाही आहे. अहो तर मग गरमागरम सूप करून प्या की. काय म्हणताय, कसं करायचं माहीत नाही? अहो मी आहे ना, चला दाखवते. मी इथे 2 मलाईवाले शहाळी घेतलेली आहेत आणि त्याची मलाई आणि पाणी असं वेगवेगळं करून घेतलेलं आहे. ज्याच्याकडनं आपण शहाळी घेतो त्याला जर तुम्ही सांगितलं की मला मलाई आणि पाणी असं वेगवेगळं हवं आहे, तर तोसुद्धा तुम्हाला असं मलाई आणि पाणी वेगवेगळं करून देईल. आता जी मलाई आहे त्यातली थोडीशी मलाई मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे, म्हणजे बारीक अशी पीसेस करून घेतलेले आहेत. आणि उरलेली जी मलाई आहे त्याचं काय करायचं ते आपण पुढे बघूयात. आता आपण हे जे शहाळ्याचं पाणी आणि जी आपण मलाई बारीक कट करून घेतलेली आहे ती बाजूला ठेवूया आणि उरलेली जी मलाई आहे ती आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. त्याबरोबर त्यामध्ये 1 चमचा इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे इथे मी दूध घेतलेलं आहे. तुम्ही दुधाऐवजी नारळाचं दूध वापरलं तरीही चालेल, त्याने अजून छान फ्लेवर येईल. तर आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. बारीक छान याची पेस्ट करून घ्यायची. एक कढई इथे मी तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा Butter घेतलेला आहे. बटरऐवजी तेल किंवा तूप घेतलं तरीही चालेल. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, तर या बटरवरती या भाज्या आपण थोड्याशा परतून घेणार आहोत. इथे मी काही गाजर घेतले आहे, काही कॉर्न्स घेतले आहेत, वाटाणे घेतले आहेत, हिरवे वाटाणे, आणि एकदम बारीक कापलेली फरसबी घेतलेली आहे. तर या भाज्या आपण बटरवरती 1 ते 2 मिनटं छान अशा परतून घेणार आहोत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. याच्यामध्ये थोडंसं मिरी पावडर टाकायची, याने खूप छान असा स्वाद येतो सूपला. साधारण 2 मिनटं झालेली आहेत आणि भाज्या आपण बारीक कापून घेतल्या त्याच्यामुळे पटकन शिजतात. आता यामध्ये शहाळ्याचं जे पाणी आहे ते घालायचं आणि यामध्ये आपण मिक्सरला जी पेस्ट करून घेतली होती ती घालूयात. बेसिकली ही माझ्या काकांची रेसिपी आहे. त्यांना किचनमध्ये असे नवीन नवीन प्रयोग करायला खूप आवडतं. सो त्यांनी ही रेसिपी केली होती, त्यांनी मला सांगितली आणि मीही ट्राय करून बघितली, घरच्यांना सगळ्यांना आवडली, म्हणून म्हटलं तुमच्याबरोबरही शेअर करूयात. नारळाचा खूप छान असा स्वाद येतो सूपमध्ये आणि नारळाच्या पाण्याचे फायदे तर तुम्हाला माहिती असतीलच. भरपूर असे न्यूट्रियंट्स आणि मिनरल्स आहेत नारळाच्या पाण्यात, त्यामुळे आपली स्किन चांगली राहते, ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतं, आपलं शरीर हायड्रेट राहतं. तुम्ही जर नियमित नारळ पाणी पित असाल तर तुमच्या चेहऱ्यावरती एक वेगळी चमक असते. भरपूर असे अँटीऑक्सिडंट्ससुद्धा असतात या पाण्यात.
पण आता थंडी असल्यामुळे काय होतं की सर्दी होईल या भीतीने आपण नारळ पाणी पित नाही, त्यामुळे तुम्ही असं हे सूप करून पिऊ शकता. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आहे, वरून थोडीशी अजून काळी मिरी पावडर टाकलेली आहे. आता याला छान अशी उकळी आलेली आहे. तुम्हाला ज्या प्रकारे सूपची कन्सिस्टन्सी आवडते त्याप्रमाणे तुम्ही दाट पातळ हे सूप ठेवू शकता. मलाईचे बारीक तुकडे करून घेतले होते आपण, ते वरून घालूयात आणि 1 ते 2 मिनटं छान असं उकळून गरमागरम सूप सर्व करूयात. खूप छान अप्रतिम असं हे चवीला होतं हे सूप, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या काकांसाठी अशा छानशा रेसिपीचा शोध लावल्याबद्दल लाईक नक्की करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.